तर मंडळी, आपण आता बसमध्ये बसलेलो आहे. रोह्यावरनं बस पकडली आहे, लालपरीमध्ये बसलेलो आहे. आणि जर घोसाळगडाला आपल्याला यायचं असेल, तुम्हाला जर यायचंच झालं तर मग पहिलं रोहा स्टेशन गाठावं लागतं. तर दिवा रोहा किंवा दिवा सावंतवाडी अशा पॅसेंजर ट्रेन आहेत. जर तुम्हाला कळत नसेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन की कसं यायचं आहे. तर आपण रोह्यावरनं बस पकडली आहे, 50 रुपये तिकीट घेतलं आहे दोघांचं, म्हणजे जवळपास 25 रुपये असेल. तर आता आपण पहिलं रोह्यावरनं चाललो आहे ते म्हणजे घोसाळे गावामध्ये. तर गाडीतून उतरलेलो आहे बसमधून, बघू शकता तुम्ही ही बस आहे आणि रोहा बस डेपोमधून आपण ही बस पकडलेली. आता बस चाललेली आहे, बघू शकता लालपरी निघालेली आहे आणि लालपरीच्या पाठी जो गाव दिसत आहे तो म्हणजे घोसाळे गाव आणि हा जो डोंगर आहे त्याच्यावरतीच आहे मंडळी घोसाळेगड. तर आता आपण पुढे पुढे असा प्रवास चालू करूया आणि जाऊया ते म्हणजे घोसाळगडावरती. तर इथे बघू शकतो की पुरातत्व विभागाने एक बोर्ड लावलेला आहे छोटासा आणि गावातून जी वाट होती ती वाट करत करत आपण वर आलेलो आहे. हे भवानी मंदिर आहे आणि गावामध्ये एक पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. तर ह्या टाकीच्या इथूनच आपल्याला वरती वरती आता पुढे जायचं आहे.
हे आहे घोसाळे गाव आणि घोसाळे गावातून आपण मार्गस्थ होतो. ह्या रस्त्याने आता हितवर आलेलो आहोत आणि वरती आता सध्या इथे आपल्याला काहीशी तटबंदी दिसत आहे. इथं मला आता ब्लरमध्ये दिसत असेल कारण की दोन्ही अँगल चालू आहे. तर असे काहीसा थोडा जंगलासारखा भाग आहे आणि इथे वन्य प्राणी तर नाही, परंतु माकडं खूप आहेत. मगासपासून हा रोशन बऱ्यापैकी माकडं दिसले आहेत आणि गावातला एरिया आहे, तशी भीतीदायक असं काहीच नाही वातावरण. आणि आता आपण ह्या रस्त्याने अजून पुढे पुढे वरती जाणार आहोत. तर आता काहीशी आम्ही नाही म्हटलं तरी 5 ते 8 मिनटं चाललो आहोत, परंतु दम लागला आहे कारण की ओबड खाबड दगडी आहेत आणि त्याच्यावरती पाय ठेवून ठेवून आता थोडासा दम लागला आहे, हापसायला होतं आहे, पाण्याची तहान लागली. आता थेट आता डायरेक्ट गडावरती जाऊन पाणी पिऊया. ही बाजू पूर्ण कातळाची आहे आणि वरतीच त्याच्यावरती गड आहे. तर आता आपण पुढे जाऊया, आपण व्हिडिओबरोबर सोबत राहा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तिथे काहीसा बुरुजाचा भाग दिसत आहे, तिथे बुरुज आहे. आणि आता असंच आपण पुढे पुढे जाणार आहोत. आतापर्यंत गड चढून झाला असता, हळूहळू चालत येतोय.
कमी व्हिडिओ जास्त चालणं. पायऱ्या तर लागल्यात, या अशा काहीशा पायऱ्या लागतात, पायऱ्यांसोबत माझी सावली पण दिसते. <laughs> तर ह्या बघू शकतो पायऱ्यांचा भाग हा, आणि मगाशी दाखवलेला तो बुरुज. तर आता सध्या पायऱ्यांवरनं जाऊया. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या घोसाळगडाचे येथील वीरगडावर येणाऱ्या सर्व शिवप्रेमींचे सहर्ष स्वागत. आता आपण वरती जाऊया आणि वरतून पाहूया ते घोसाळगडाचे राहिलेले अवशेष, वास्तू आणि घोसाळगडावरनं दिसणारा हा नयनरम्य असा परिसर. या पायऱ्या चढून आपण इथपर्यंत आलो आणि हा पहिला प्रवेशद्वार आहे. आणि या पहिल्या प्रवेशद्वारमधून आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला हे सध्या बांधलेली ही कमान लागते. तिथून रोशन आता बाहेर आलं, तिथे चोरवाट आहे काय माहिती नाही, आणि इथे वाटतं एक टाक आहे, तर बघूया तीच आहे. मंडळी ही चोरवाट आहे, या चोरवाटीच्या आतमध्ये जातोय. तर मंडळी ही चोरवाट आहे. दे इथे रोशन मोबाईल, जिथून पळण्याच्या वाटा असतात, तर अशी काहीशी वाट आहे बाहेर पडण्यासाठी. डायरेक्ट खडी उतरण आहे आणि इथे पूर्णतः कातळ आहे. आणि मी आता कुठल्या परिस्थितीत आहे ते तुम्हाला मी दाखवू नाही शकत, प्रयत्न करतो. आता आपण जाऊया वरती गडावरती. रोशनने ते बॅग ठेवली आहे, रोशन गेला आता आतमध्ये बघायला चोरवाट. आणि इथे मगाशी दाखवल्याप्रमाणे पाण्याचं टाकं आहे बहुतेक, बघूया आता आपण ते पाण्याचं टाकं ते बघू शकतो. खांब टाकी आहे ती, खूप खालपर्यंत खोदलं आहे. जवळपास अशी टाकी जी खणली गेली आहेत, जी खोदली गेली आहेत, जी कोरीव काम आहे ते बघता हे खूप प्राचीन आहे. जसं नाणेघाट किंवा अन्य कुठल्या गडावरती, जसं पुण्याला काही लोणावळ्याच्या भागामध्ये जे काही गडकिल्ले आहेत किंवा जुन्नरच्या प्रदेशात, मुळात म्हणजे जुन्नरच्या प्रदेशात जे काही गडकिल्ले आहेत त्याच्यामध्ये असे काही अशी टाकं बघायला भेटतात. त्यामुळे एक इतिहासाच्या दृष्ट्या, एक माहितीच्या दृष्ट्या एवढंच वाटतं की हे सातवाहनाच्या काळातील ही बांधणी असावी या किल्ल्याची, या गडाची. तर हे नंतर काहीसं नंतरचं बांधकाम आहे, म्हणजे काही नंतरचं म्हणजे ज्या काही शाह्या असतील, आदिलशाही, निजामशाही, त्यांच्या वेळेचं हे बांधकाम आहे. आणि इथून पण एक रस्ता जातो आहे. म्हणजे ही चोरवाट आणि हे टाकं पाहिल्यानंतर आम्ही आता सरळ जात होतो, परंतु ते दादा बोलले की इथेच काहीशी शिल्प आहेत आणि हे बघू शकतो आपण शिल्प.
आणि इथे एक नाग पण कोरलं आहे, जर असं हे उभं केलं तर तुम्हाला दिसेल, हा नाग आहे. तर असा काहीशा ह्या वास्तू इथे सुद्धा आहेत आणि इथे काही कोरीव काम आहे. सध्याच्या अवस्थेत भग्नावस्थेत आहे, परंतु हे बघू शकतो आपण की किती जाज्वल्य इतिहास आणि वैभव हे आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि तिथे ते शिल्प आहेत आणि जे काही आता वास्तू बघितल्या 2-3 त्या तिकडे आहेत. त्याच्यानंतर या तटबंदीवरनं ही आपल्याला माची दिसत आहे, तर आपण आता माचीवर चाललेलो आहे. इथून सुद्धा वाट आहे, उतरताना आपण तिथून उतरू, थेट जाऊ ते म्हणजे या बालेकिल्ल्याकडे. अर्थात बालेकिल्ला म्हणजे गडाचा उंचवट्याचा भाग. आणि इथून दिसणारं अख्खरच्या अख्खं घोसाळे गाव आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर. आणि पुढे जो काही रस्ता जातो तो भालगाव मार्गे मुरुड साईडला जातो, मुरुड जंजिराच्या दिशेला. तर असा हा प्रवास, अशी ही भटकंती, असा हा फेरफटका आपला होत आहे तो म्हणजे किल्ले घोसाळगडावरती. आणि घोसाळगडाचं जे नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हा घोसाळगड मराठ्यांच्या हातात आला, स्वराज्यात आला, त्याच्यानंतर ह्याचं नामकरण झालं ते म्हणजे अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांनी याचं नाव ठेवलं होतं वीरगड. तर असा हा वीरगड घोसाळगड आपण आपल्या या व्हिडिओमार्फत पाहत आहोत. सकाळी रोह्यावर निघालो होतो, गावातून निघालेलो तेव्हा खूप थंडी होती, त्यामुळे ही उडी घातलेली. आता उडी काढतो कारण की खूप गरम होते, प्रचंड ऊन, सूर्य तळपला आहे, त्यामुळे घामाच्या धारा लागल्यात. मग आता ही आतली टी शर्टवरती राहतो आणि इथे अशी जागोजागी वास्तू आपल्या दिसत आहेत. भगव्या ध्वजाजवळ आपण होतो आणि ह्या माचीवरनं आता परत एकदा ज्या रस्त्याने आपण आलेलो मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या रस्त्याला परत चाललेलो आहोत. आणि ही पूर्ण तशी माचीवरनं गेलेली ही तटबंदी, दोन्ही बाजूच्या ह्या तटबंद्या. आणि आपण आता परत खाली उतरत आहे. तर इथे आता रोशन थांबलाय, बघू काय आहे तिथे. रोशन काय आहे तिकडे? ओके ओके, हां इथे आहे काय? ओके. अशा काही गोष्टी बघायला ना खरंच वेगळंच वाटतं.
मी जाऊ का आतमध्ये?
कसं जाणार आहे?
मी जातो आतमध्ये.
इथे दाखवतो, इथे पाठी लावले शिवकालीन शौचालय, शौच खूप बोलू शकतो तेव्हाच. कसं वेगळंच आहे. व्हेंटिलेटरसाठी म्हणजे इथे दरवाजा असणार तेव्हा तो बंद करायचा आणि आतमध्ये कोणतरी जो माणूस असेल तो जाणार. आणि बरोबर ते तटबंदीच्या खाली आहे मंडळी, बरोबर तटबंदीच्या खाली आहे. एकदा आतमध्ये जाऊन बघूया.
दाखवतो तुम्हाला मी तेव्हाचं बांधकाम आणि हे शौचालय. बरोबर आता मी तटबंदीच्या खाली आहे आणि इथे असं काहीसं वातावरण आणि ही आउटर लाईन आहे इथून खाली जायला. आणि रोशन जरा मोबाईल दे ना तुझा. म्हणजे आता इथे तर आता सध्या तरी काहीच नाही, पण इथे तेव्हा दरवाजा असणार, तो दरवाजा बंद करत असणार आणि दरवाजा बंद केल्यानंतर पूर्णतः काळोख असणार. त्यामुळे इथे बघू शकतो आपण एक दिवाबत्तीची सोय केली आहे. त्यामुळे जरी पंती वगैरे ठेवली तर एवढ्या भागामध्ये प्रकाश पडेल. हे तेव्हाची टेक्नॉलॉजी मंडळी बघू शकतो. आणि तेव्हाचं हे शौचालय. आता आपण बाहेर पडूया कारण खरंच खूप गरम होते आता. हे घ्या, इथे पाण्याचं टाके आहे, आता सध्या आपण तिथे जाऊ नाही शकत. तिथे पाण्याचं टाक आहे. बहुतेक ही वाट पूर्ण जंगलाची आता. मंडळी गडावरनं आपण ह्या साईडून आलो, तिथे ती पाण्याची टाकी आहेत जिथे रोशन उगीच गेलेला, कारण त्याला बोलत पण तो जाऊ नको, कारण ती खूप जरा रिस्की आहे थोडं वाट. आणि आता आपल्याला ह्याच दिशेला जायचं आहे, परंतु आपण परत जरा इथे जातोय कारण इथे पण काही पाण्याची टाकी आहेत. इकडची वाट एवढी रिस्की नाही आहे बऱ्यापैकी. इथे आपण बघू शकतो लगातार असे एक दोन दोन पाण्याची, थोडं तिसरं पण टाक आहे इथं, दाखवतो मी तुम्हाला. चला एकदम सावकाश आणि स्वतःची काळजी घेऊन मंडळी. हे बघू शकता खूप सुंदर अशी टाकी आहे, खूप सुंदर. पाण्याच्या बाटल्या भरल्या, इथून पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर अजून एक पिण्याच्या पाण्याचं टाका लागले. इकडं त्या मंडळी या गडावरती किती पिण्याची पाण्याचे टाके ते कळत नाही, परंतु सध्या तिथे बघण्यात वेळ नाही घालत आहे, कारण आपल्याला पुढेचा प्रवास पण करायचा आहे, लेण्या बघायच्या आहेत. तर आता आपण सरळ वरती जाऊया. आणि गडावरची आपल्याला पहिली तोफ दिसेल, तोफ पाहिली, तोफ पाहून आता या वाटेले सरळ निघत आहोत आपण. तलावासारखं आहे काहीचं दाखवतो मी आता. थांबा जराशी घसरण आहे त्यामुळे फास्ट जायला लागतं. हे बघा, हे तलावासारखं बांधकाम आहे आणि पाण्याच्या टाकीसारखंच आहे, पाण्याची टाकीच बोलू शकतो, पण हा पाण्याची टाकीच आहे, तलाव नाही आहे. ते खोदलेलं आहे आणि प्रॉपर, असं नाही की आयता भेटलं आहे, सगळं खोदलेलंच आहे. पण सुंदर असं आहे टाकं. मला वाटलेलं किल्ला होऊन जाईल अर्ध्या एक तासात होऊन जाईल. काही प्रमाणात फोटो आणि व्हिडिओ काढण्यात नाही म्हटलं तरी 15 अर्धा तास गेला आहे. आणि बाकी किल्ला पण तसा छोटा असला तरी, पसारा त्याचा छोटा असला आहे वरती तरी वास्तू खूप आहेत रे रोशन, बऱ्यापैकी आहेत.
आणि पाणी टाकी सुद्धा भरपूर आहे,
पाण्याची टाकी तर खूपच आहे, म्हणजे राबता असणार तेव्हा.
जास्त असणार.
आणि आजूबाजूला कसे किल्लेच आहेत ना, नंतर इथे फुडून गेलं की कसं सिद्धी म्हणजे सिद्धी ह्यांचा मुरुड जंजिरा, आणि ह्या साईडून तळागड पण आहे, आणि हा घोसाळगडमध्ये म्हणजे प्रॉपर लक्ष ठेवण्यासाठी वॉच टावर आहे हा किल्ला. चुकीची वाट आहे, बघू चल बघू तरी.
खाली उतरायला पाहिजे.
ही गावात उतरत असणार वाट, पूर्ण प्रदक्षिणा घालतोय वाटतं. त्या बाजूने आलो आणि इथे काहीशी वास्तू दिसलेली आहे. ही कुठली आहे प्रॉपर सांगू नाही शकत, परंतु घडीव दगडी एकावर एक रचून चुन्याचा मातीचा गिलावा देऊन बनवलेली ही वास्तू आहे. हे बघा, ओके, इथे लिहिलं आहे पाटी, दारू गोळा कोठार. ओके, दारू गोळा कोठार. हे बघा, दाखवतो तुम्हाला.
माझ्या मते ते दादा मगाशी बोलले धान्याचं कोठार,
हे बघा, इथे हे पूर्ण धान्य नाही रे, दारू गोळा कोठार आहे. म्हणजे प्रॉपर इथे तोफाच्या गोळे वगैरे, बारूद साठा.
दारुगोळा कोठार, दारुगोळा कोठार, दारुगोळा कोठार आहे मित्रांनो.
आणि टॉपची जागा आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण पुढे पुढे अजून वरती किल्ल्यात चाललेलो आहे. उतार चढावा आहे जरा 2-3 वेळा. आणि इथे आता एक तोफ दिसते मला, बघू शकतो तोफ आहे. दोन तोफा दिसल्या आता मगासपासून, दोन तोफा दिसल्या आणि त्याच्यापैकी एक दुसरी तोफ आहे. ही पण खूप मजबूत. मगाशी बोलल्याप्रमाणे खूप हा लढाऊ किल्ला होता, त्यामुळे तोफा आणि दारुगोळा कोठार इथे असल्यामुळे हा किल्ला खरंच खूप लढाऊ होता. कारण की हा पहिला किल्ला निजामशाहीकडे होता बहुतेक, आणि त्याच्यानंतर आदिलशाही, आणि आदिलशाहीकडनं नंतर मग हा मराठ्यांकडे आला, मराठ्यांकडे जिंकला गेला. आणि मराठ्यांकडे आल्यानंतर हाच किल्ला स्वराज्यात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी याचं नामकरण जे केलं ते घोसाळगड करणं, घोसाळगडवरून वीरगड याचं नाव ठेवलं. तर असा काहीसा किल्ला आहे. आणि स्वराज्यामध्ये जे काही तह झाल्यानंतर जे काही किल्ले गेले होते आणि फक्त 12 किल्ले स्वराज्यात राहिलेले, त्या 12 किल्ल्यांपैकी हा उरलेला होता स्वराज्यामध्ये, त्याचं नाव आहे घोसाळगड, वीरगड असा हा किल्ला. आणि ही पाहतोय आपण तोफ.
टॉपला बालेकिल्ल्याला जायचा प्रयत्न करत होतो, परंतु आता सध्या जात नाही, कारण की खूप निसरडी वाट आहे. वरती गेल्यानंतर मी तिथपर्यंत पोहोचलेलो, परंतु खूप ठिगळ आहे. ही अशी माती आहे काहीशी, जी पटकन ढासळली जाते. आणि ही तोफ आहे आणि ह्याच्याच बरोबर बॅक साईडला पाठी आहे हा बालेकिल्ला. आता बालेकिल्ल्यावरती आपण जात नाही, आपण निघालेलो आहे ते बालेकिल्ल्याच्या बाजूने प्रदक्षिणा पूर्ण करून परत पुढच्या बाजूला. हा पूर्णचा पूर्ण कातळाच्या वरती बालेकिल्ला आहे की घोसाळगडाचा, आणि त्याच्या खाली ही अशी प्रशस्त अशी गुहा दिसत आहे. म्हणजे नाही म्हटलं तरी संवर्धन असेल आणि मोहिमेला जवळ 50-60 माणसाला इथं आरामात इथे वस्ती स्टे करू शकतात. आणि ही पूर्णतः प्रशस्त अशी गुहा. थोडीशी आतमध्ये जा जरा, आतमध्ये जा, म्हणजे कितपर्यंत उभा राहू शकतो एखादा माणूस. पण प्रॉपर गुहा आहे कातळामध्ये कोरलेली, हे बघू शकतो. हां, इथे वारा नाही आहे, पण तरी पण एक असं गरम नाही होत आहे जास्त. आणि इथे झेंडा दिसत आहे, तर इथे आहे शिवपिंड, एक शिवलिंग आहे, मंदिराचं स्वरूप सध्या दिलेलं आहे. कारण ही प्राचीन अशी या गडावरची अस्ताव्यस्त पडलेली इथे होती, परंतु त्याला नंतर इथे स्थापन केलेलं आहे. आता आपण ती शिवपिंड पाहूया. तर मंडळी, ही होती घोसाळगडाची व्हिडिओ, आणि व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.